त्यांना त्यांना
अजून.
तिकडे बघा.
जन्मोजन्मी माझ्या मनी लीन झालो तुझिया चरणी. अक्कलकोटीचा मालक तू, ह्या जगताचा चालक तू, अक्कलकोटीचा.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर कसे आहात तुम्ही? आता सकाळची वेळ आहे आणि आम्ही अक्कलकोटला चाललो आहोत पूर्ण फॅमिली. हे पहा, हे पहा, छोटं पण आहे. आणि आम्ही घरातूनच व्हिडिओ चालू करणार होतो. खरं सकाळी 4:30 वाजता आम्ही घरातून निघलो आहोत आणि त्यामुळे खूपच अंधार होता. त्यामुळे आम्ही आता 2-3 किलोमीटर पुढे पुढे आलो आहोत आणि म्हणूनच आता थोडा उजेड पण झालेला आहे, म्हणून मी हा व्हिडिओ चालू केलेला आहे. तर तुम्हाला पण स्वामी महाराजांचं दर्शन घडवावं या उद्देशानेच मी हा व्हिडिओ काढलेला आहे. तर चला तर मग जाऊया अक्कलकोटला आणि पूर्ण फॅमिली जात आहोत आम्ही पण. चला मग स्वामी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी जाऊया. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला मनापासून एक सांगत आहे ते म्हणजे मी आज खूप म्हणजे खूप खुश आहे, कारण अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी जाण्याची आमची खूप दिवसापासूनची इच्छा होती, पण यांचा जॉब असल्यामुळे वेळच मिळत नव्हता आणि आता मुलांनाही सुट्टी आहे म्हणून त्यांनी अक्कलकोटला जाण्यासाठी खास सुट्टी काढलेली आहे आणि म्हणूनच आम्ही आज स्वामींच्या दर्शनासाठी जात आहोत. आणि मीही पहिल्यांदाच चालले आहे अक्कलकोटला आणि तिथलं मंदिर वगैरे तुम्हालाही पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करीन मी, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग जाऊया. तर आता सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि वातावरणही किती छान झालेले आहे. खूपच छान वातावरण आहे सकाळचे.
त्याचं सम्याचं जरा स्टेटस बघा, काय फरक पडत.
इथं आम्हाला चेकिंगसाठी थांबवले आहे आणि ट्रॉफिक पोलिसांसंग ते बोलत आहेत, लायसन वगैरे दाखवत आहेत, म्हणून आम्हाला थोडाफार इथं थांबावं लागलं. तर फ्रेंड्स, आम्ही आता इथं नाश्ता करण्यासाठी थांबलो आहोत आणि कारण सकाळी 4:30 वाजता आम्ही घरातून बाहेर पडलो होतो, त्यामुळं मुलांनाही भूक लागली आहे आणि आम्ही सर्वजणच आता इथं नाश्ता करून मग पुढचा प्रवास करणार आहोत.
चला गाडी कशी बाहेर. चल वीरेन पटपट.
फ्रेंड्स, आम्ही नाश्ता वगैरे आता केलेला आहे आणि चला तर मग आता पुढे जात आहोत आम्ही.
थांबले की लक्षातच येते हो. पाठीमागं
आम्ही आता अक्कलकोटमध्ये स्वामी महाराजांच्या मंदिराजवळ पोहोचलो आहोत. चला तर मंदिर बघूया.
त्यांना
अजून लावायला.
तिकडे बघा.
ब्रह्मांडाचा नायक तू, तूच पिता परमात्मा तू. तुझ्या चरणी ठेवूनी माथा, काय वर्णू तुझी गाथा. अक्कलकोटीचा मालक तू, ह्या जगताचा चालक तू, मालक तू, आम्हा लेकरांचा पालक तू.
तर फ्रेंड्स, स्वामी महाराजांचं मंदिर आतून खूप छान आहे, हे पहा, खूपच छान आहे.
हे स्वामी राया, राहू दे तुझी माया. हे स्वामी राया, दर्शन दे रे देवा. हे स्वामी राया, राहू दे तुझी छाया. हे स्वामी राया, चरणी ठेवितो माथा.
त्या मंदिरात आतमध्ये स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. हे पहा, स्वामी महाराजांची मूर्ती किती छान आहे, खूपच छान आहे. पाहून मन प्रसन्न झाले आणि स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी मी आज प्रार्थना केलेली आहे. इथे आतमध्ये व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे, तरी पण मी स्वामी महाराजांची मूर्ती शक्य होईल तेवढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुझ्या देवा विसरतो ही दुनिया सारी. ओढ लागते रे तुझी देवा, जशी पंढरीची वारी. दंग होनी भजनी तुझ्या देवा, विसरतो ही दुनिया सारी.
रंगलो तुझ्या नामात, रमलो तुझ्या ध्यानात, हरवलो तुझ्या लोचनी. स्मरुणी तुझेच रूप जन्मोजन्मी माझ्या मनी, लीन झालो तुझ्या चरणी. अक्कलकोटीचा मालक तू, ह्या जगताचा चालक तू. अक्कलकोटीचा मालक तू, आम्हा लेकरांचा पालक तू. हे स्वामी राया, राहू दे तुझी माया. हे स्वामी राया, दर्शन दे रे देवा. हे स्वामी राया, राहू दे.
इथे आतमध्ये स्वामी महाराजांच्या चरणपादुका तसेच त्यांची गादी वगैरे आहे. त्याचं आम्ही दर्शन घेतलं, परंतु आतमध्ये व्हिडिओ वगैरे करण्यास मनाई असल्यामुळे मला ते व्हिडिओ करता आला नाही. पण आतून खूप छान आहे. पण मी बाहेर उभारूनच थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर फ्रेंड्स, इथे आम्ही थोडीफार खरेदी करणार आहोत. हे पहा, देवाचं किती छान छान सामान आहे, हार वगैरे सगळं आहे. आम्ही इथे देवाचा प्रसाद घेतला. त्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती घरी आहे माझ्याकडे, देवाऱ्यात पूजली आहे मी. त्यांना मुकुट नव्हता म्हणून छोटासा मुकुटही घेतलेला आहे मी. आणि त्यानंतर दोन्ही मुलांना लॉकेटही घेतलेलं आहे स्वामी महाराजांचे फोटो असलेले. इथे गर्दी असल्यामुळे मी व्हिडिओ नाही काढू शकले. फ्रेंड्स, अशा प्रकारे देवदर्शन वगैरे आमचं खूप छान प्रकारे झालं. आणि त्यानंतर आम्ही आता थोडा वेळ बसलो होतो तिथे. त्यानंतर आम्ही आता चाललो आहोत, गाडीत बसलो आहोत. चला तर मग.
ट्रेन.
तर फ्रेंड्स, आम्ही इथे आता जेवण करण्यासाठी एका हॉटेलमध्ये थांबलो आहोत. तर सगळीजण आम्ही जेवत आहोत, कारण सकाळी 8 वाजता आम्ही सगळीजण नाश्ता केलो होतो आणि आता दुपारचे 2:30 वाजलेले आहेत, त्यामुळे सगळ्यांनाच भूक लागलेली आहे आणि म्हणून आम्ही इथे जेवणासाठी थांबलो आहोत. तर या जेवायला. आता जेवण करून आम्ही निघणार आहोत. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि महाराजांचं दर्शनही खूप छान प्रकारे झालं आणि सगळं आमचं आता आवरलेलं आहे. आम्ही घरी चाललो आहोत.
झालं असेल तर इकडे यावं.
तुम्हाला कसा वाटला आमचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.